नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण अनुसूचित जातीची मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या या मतदारसंघामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर, अंजनगाव सुर्जी आणि अचलपूर तालुक्यातील रासेगाव या महसूल मंडळाचा समावेश या दर्यापूर विधानसभा मतदारसंघात होतो. दर्यापूर पूर्ण तालुका, अंजनगाव सुर्जी पूर्ण तालुका आणि अचलपूर तालुक्यातील एक महसूल मंडळ यामध्ये समाविष्ट आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने विधानसभा मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघाला चाळीस क्रमांक दिलेला आहे. या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये हा ॲरोच्या माध्यमातून आपण हा दर्यापूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी दक्षिणेकडील हा दर्यापूर विधानसभा मतदारसंघ येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे हे विजयी झाले होते. त्यांना पंच्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे रमेश बुंदिले यांना पासष्ट हजार तीनशे सत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे तीस हजार पाचशे एकोणीस मताच्या मताधिक्याने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे हे विजयी झाले होते.
दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून आनंद अडसूळ यांचा मुलगा अभिजित अडसूळ हे विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रमेश बुंदिले भाजपचे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला दिसून येतो. आता गेल्या तीन निवडणुकांमध्ये जर बघितलं आपण तर शिवसेना दोन हजार एकोणीस दोन हजार नऊ, शिवसेना दोन हजार चौदा भाजप आणि आता दोन हजार एकोणीसला काँग्रेस असा तीन पक्षांच्या उमेदवाराने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या दोन निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना यांची युती तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. हा मतदारसंघ दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलेलं आपल्याला दिसून येते. भाजपचे रमेश बुंदिले यांनी बळवंत वानखेडे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून उमेदवार होते आणि त्यांचा पराभव रमेश बुंदिले यांनी केलेला दिसून येतो. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील या दोन प्रमुख नेत्यांमध्येच चुरस बघायला मिळाली. परंतु रमेश बुंदिले हे दोन हजार हे बळवंत वानखेडे हे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपकडून उमेदवारी घेतलेली आपल्याला दिसून येते. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजप की काँग्रेस विजय मिळवल हे आपल्याला येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदाप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती या विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.